नगर तालुक्यातील कामरगाव येथील दत्त देवस्थान येथे दत्त जयंतीनिमित्त संगीतमय नवनाथ कथा व श्री नवनाथ ग्रंथ पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी या ठिकाणी दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. तसेच महंत स्वप्नील महाराज पवार यांच्या काल्याच्या कीर्तनानं कथा सोहळ्याची सांगता झाली. अतिशय पवित्र वातावरणात भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी बापू माऊली ठोकळ, सरपंच तुकाराम कातोरे, नाणेकर महाराज, गणेश साठे, लक्ष्मण ठोकळ, गणेश ठोकळ, मधुकर ठोकळ आदींसह पंचक्रोशीतील भाविक ग्रामस्थ उपस्थित होते.
तीस वर्षापासून आपण आयोजित करीत आहोत. सर्व गावातल्या गावकऱ्यांच्या कृपेने, बाहेरच्या पाहुण्या रावळ्यांच्या कृपेने, येणाऱ्या भक्तांच्या कृपा आशीर्वादाने हा दत्त जयंती सोहळा आपण आयोजन करतो. सात दिवस आपण नवनाथ कथा ठेवली होती. सात दिवस नवनाथ कथेचा सर्व सात लोक सात दिवस नवनाथ कथेचा मोठं भारी काम केलं आणि त्याचा सात दिवस आपण प्रसाद ठेवला. साऱ्यांच्या मुखी तो प्रसाद गेला. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी सात वाजता दत्त महाराजांची रुद्राभिषेक होतो. आठ वाजता दत्त महाराजांची आरती होती. दुपारी हजारांच्या संख्येने दत्त महाराजांचा जन्म हा कामरगावमध्ये साजरा केला जातो. दुपारी बारा ते आपल्या आगमनापर्यंत महाप्रसादाचं कार्य चालू असतं. चार वाजता दत्त महाराजांची पालखी मिरवणूक सोहळा दत्त मंदिरापासून निघती आणि कामाक्षा मातेच्या मंदिरामध्ये आगमन होते. कामाक्षा मातेच्या मंदिरामध्ये आरती होती आणि साडेसात आठ वाजता पालखी पुन्हा दत्त मंदिर या ठिकाणी उपस्थित राहते. तसंच ज्या भागातून, ज्या गावातून, ज्या तालुक्यातून, ज्या जिल्ह्यातून जे कर्डिले साहेब असतील, लंके साहेब असेल, सगळे खासदार आमदार काल सगळे येऊन गेले आणि हा कार्यक्रमाला मोठी उत्सुकता आली. महाराज मंडळी सुद्धा सर्वत्र आली. सकाळी कीर्तन केलं. कीर्तनाच्या कार्यक्रमाला बी भरपूर लोकांनी सहमत केला आणि तो कार्यक्रम आनंदाने आणि मनमोकळेपणाने पार पडला.
सालाबादप्रमाणे कामरगाव येथे आज दत्त जयंतीचा उत्सव अगदी आनंदात पार पडला. गेली सात दिवसापूर्वी सात दिवसापासून या मंदिरामध्ये नवनाथ कथेचं आयोजन केलं होतं. सुंदर अशी नवनाथ कथा हरिभक्तपरायण अमोल महाराज सातपुते यांनी सादर केली व चित्रीकरण करून सादर केलेली आहे. व आज शेवटच्या जन्माच्या दिवशी सकाळी हरिभक्तपरायण स्वप्नील महाराज पवार यांचं सुंदर असं काल्याचं कीर्तन झालं. कीर्तन झाल्यानंतर बारा वाजता दत्ता मूर्तीचा जन्म झाला. असा हा भरगच्च कार्यक्रम आज कामरगाव येथे आनंदात पार पडला. या कार्यक्रमा वे वर्षानुवर्ष या कार्यक्रमामध्ये वाढच होत चाललेली आहे. कारण गेल्या वर्षी हरिभक हरि हरिनाम सप्ताहाच्या रूपाने सात कीर्तन, आठवा काला असा कीर्तन असा असा महोत्सव केला आणि यावर्षी कथा आणि काल्याचं कीर्तन असा महोत्सव केला. संपूर्ण गाव या कार्यक्रमाला सहभागी झालं होतं. संपूर्ण गावातील सर्व राजकीय क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्व लोक या कार्यक्रमाचा आनंद घेतला. महिला मंडळींनी आनंद घेतला. रोज या कार्यक्रमाला अन्नदानाची व्यवस्था बापू माऊली आणि गावकऱ्याच्या रूपाने रोज करण्यात आली होती. तसेच या कामरगावमध्ये हे धार्मिक क्षेत्र खूप मोठं वाढत चाललेलं आहे. एक दिवस हे कामरगाव ते एक तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जाईल याची आम्हाला शाश्वती आहे. आणि या कार्यक्रमाला कामरगावचे सरपंच तुकाराम गुरुजी, कामरगाव विविध कार्यकाराचे सोसायटीचे चेअरमन लक्ष्मणराव ठोकळ, तसेच चेअरमन अनिल माणिकराव आंधळे, शेळके साहेब, बबन बुरकुले, शामराव आंधळे अशा प्रतिष्ठित लोकांनी रोज हजेरी लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे.
कामरगावमध्ये कामाक्षा मातेच्या कृपा आशीर्वादाने आमच्या गावातील हरिभक्तपरायण बापू माऊली ठोकळ यांनी दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे कामरगावमध्ये दत्त जयंतीचा भव्य दिव्य असा सात दिवसाचा या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं आणि त्यामध्ये त्यांनी आताच राम महाराज नाणेकर यांनी सांगितल्याप्रमाणे सात दिवस या ठिकाणी नवनाथाचा कार्यक्रम झाला झाला चित्रीकरणासहित आणि आज काल्याचं कीर्तन या ठिकाणी झालं आणि कार्यक्रमाला गावातील सात दिवसात खूप अशा म्हणजे भरपूर भरपूर महिला मंडळींनी, गावातील ग्रामस्थांनी, गावातील प्रतिष्ठित प्रतिष्ठित व्यक्तींनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दिली आणि या कार्यक्रमाच्या सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपला बहुमूल्य अशा किमती वेळ काढून न नगर पारनेर मतदारसंघाचे आमदार सन्माननीय दाते सर या ठिकाणी आले आणि त्यांनी बी या ठिकाणी या कार्यक्रमाची खूप अशी प्रशंसा केली आणि गावातील जो कार्यक्रम चालला त्याचं त्यांनी गावातील कार्यक्रमाची त्यांनी शुभेच्छा सदिच्छा दिल्या दत्त जयंतीच्या. आणि त्यानंतर काल या ठिकाणी आपल्या राहुरी आणि पाथर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय कर्डिले साहेब ते सुद्धा या ठिकाणी आले आणि त्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांचं भरभरून असं महाराजांचं बी, ग्रामस्थांचं बी आणि हरिभक्तपरायण बापू माऊलींचं आपल्या स्तुतू वाचनातून त्यांनी खूप असं कौतुक केलं. या कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढवली आणि त्यानंतर त्यांनी सर्वांना दत्त जयंतीच्या सदिच्छा शुभेच्छा दिला दिल्या. त्यांनी सांगितलं आज माझं भाग्य आहे, मी कामरगावमध्ये आलो अहो आवर्जून आणि त्यांनी ह्या कार्यक्रमाला खूप अशा सदिच्छा शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. आता यानंतर आता या काय कोणता कार्यक्रम आपला भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी दिवसभर चालणार आहे आणि याची संपूर्ण जबाबदारी हरिभक्तपरायण बापू माऊली ठोकळ हे दरवर्षीप्रमाणे घेतात. तेव्हा त्यांचं समस्त ग्रामस्थाच्या वतीने, आमच्या सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि यांच्या सर्वांच्या वतीने मी बापू माऊली ठोक ठोकळ यांचे आभार मानतो. त्यांना खूप खूप धन्यवाद देतो, त्यांच्याप्रती ऋण प्रकट करतो आणि तमाम ग्रामस्थांना दत्त माव दत्त जयंतीच्या निमित्तानं बापू माऊलीच्या वतीने आणि ग्रामस्थाच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री क्षेत्र दत्त मंदिर कामरगाव या ठिकाणी आमचे परमार्थ स्नेही माऊली महाराज ठोकळ यांच्या या पवित्र अशा आश्रमामध्ये एकतीस वर्षापासून चालत असलेला ब्रह्मा विष्णू महेश एकत्रीकरण असणारा दत्त जन्मोत्सव सोहळा याही वर्षी आनंदात पार पडला. यावर्षी नवीन उपक्रम म्हणजे कीर्तन न ठेवता त्यांनी नवनाथ कथा या ठिकाणी आयोजित केलेली होती आणि या नवनाथ कथेमध्ये रोज नऊ नवनाथांचं चरित्र या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. काल असणाऱ्या नऊ नवनाथांचं अवतार कार्य, त्या अवतार कार्याचं त्यांचं असणारं प्रयो प्रयोजन आणि अवतार कार्य संपून ते त्यांच्या स्वस्वरूपाला म्हणजे निजधामाला कसे गेले याची असणारी कथा झाली. आणि आज सकाळी माझंच या ठिकाणी दहा ते बारा काल्याचं व दत्तप्रभूंच्या जन्माचं सुंदर असं कीर्तन सेवा या ठिकाणी पार पडली. हजारो भाविकांनी याचा श्रवणाचा लाभ घेतला आणि या ठिकाणी महाप्रसादाचे लाभ घेत आहे. या ठिकाणी असंख्य असणाऱ्या गोरगरिबाच्या, दीनदुबळ्याच्या आणि रंजल्या गांजल्यांना या ठिकाणी दत्तप्रभू आशीर्वाद देतात. निपुत्रिकाला पुत्र प्राप्त होतो आणि रोग्याचा रोग बरा होतो असं असणारं अधिष्ठान या ठिकाणी प्रागट्य स्वरूपात आहे. आणि या ठिकाणी दत्तप्रभूंची सेवा अखंडरित्या या कुटुंबाकडून गावाकडून घडत आहे. या कुटुंबाकडून गावाकडून अशीच घडत राहो आणि दत्तप्रभूंचा आशीर्वाद प्रत्येकाला भेटावा म्हणून प्रत्येकाने या ठिकाणी दर्शनासाठी यावं हे असणारं आव्हान प्रत्येकाला करण्यात येत आहे. ओके.
प्रतिनिधी Mayur Navgire, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.